नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. मराठी इंडस्ट्रीची अप्सरा म्हणून कोणत्या लोकप्रिय अभिनेत्रीला ओळखले जाते, जाणून घ्या. मराठी इंडस्ट्रीची अप्सरा म्हणून ओळखली जाणारी अभिनेत्री म्हणजे sonali kulkarni. गाढवाचे लग्न, इरादा पक्का, गोष्ट लग्नाची, क्षणभर विश्रांती, नटरंग, झपाटलेलं दोन, रमा माधव, क्लासमेट्स, मितवा, पोस्टल गर्ल, बघतोस काय मुजरा कर, हिरकणी ही सोनालीच्या मराठी सिनेमांची भली मोठी यादी आहे. मराठीत नव्हे तर ग्रँड मस्ती आणि सिंगम रिटर्न या हिंदी सिनेमामध्येही सोनालीने आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. पंजाबी आई आणि मराठी वडिलांच्या पोटी जन्मलेल्या सोनालीने अभिनय क्षेत्राची पार्श्वभूमी नसताना देखील मराठी इंडस्ट्रीत लांबचा पल्ला गाठला आहे. सोनालीचा जन्म पुण्यातील मिलिटरी हॉस्पिटलमध्ये झाला. तिचे वडील मनोहर कुलकर्णी लष्करात डॉक्टर होते आणि आईही लष्करातच नोकरी करत होती. सोनालीचे शिक्षण आर्मी स्कूल आणि केंद्रीय विद्यालयातून झाले. त्यानंतर पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये तिने प्रवेश घेतला. अभिनेत्री होण्यापूर्वी सोनाली पत्रकार आहे. तिने इंदिरा स्कूल ऑफ कम्युनिकेशन या संस्थेतून रेडिओ, टेलिव्हिजन अँड फिल्म प्रोडक्शनमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केले आहे. सोनाली नेहमीच तिचे नवे नवे लुक्स चाहत्यासमोर शेअर करत असते. तर तुम्हाला मराठी इंडस्ट्रीतील अप्सरा आवडते काय ते नक्की सांगा व Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.